सोलापुरातील न्यू पाच्छा पेठेतील एका प्राथमिक शाळेसमोरून घरी जाणाऱ्या तीन 13 वर्षीय चिमुकलींना पैशाचे आमिष दाखवून यल्लप्पा कुंचीकुर्वे वय वर्ष 70 या व्यक्तीने विनयभंग केला, अशी फिर्याद जेलरोड पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. त्यावरून यल्लप्पा कुंचीकुर्वे याच्या विरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोलापूर शहरातील महापूर बंगल्याजवळील एका नामांकित शाळेत LKGच्या वर्गात शिकणाऱ्या चिमुकलीचा 54 वर्षीय शिपायाने लैंगिक छळ केल्याची घटना ताजी असतानाच या घटनेचा सदर बाजार पोलिसांमार्फत तपास सुरू असतानाच आता न्यू पाचशा पेठेतील एका ज्येष्ठ नागरिकाने 13 वर्षीय तीन मुलींचा घरी जाताना बोळात विनयभंग केल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. 7 एप्रिल रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास पीडित मुलींच्या शाळेतून काही अंतरावर राहणाऱ्या यल्लप्पा कोंचीकर्वे याने पैशाचे आमिष दाखवून त्या चिमुकलींच्या मनास लज्जा वाटेल असे कृत्य केले. घाबरलेल्या मुलींनी हा प्रकार शाळेत सांगितला. त्यांच्या पालकांनाही ही बाब समजली. त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापकांनी त्वरित पोलीस ठाणे गाठले. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन, पोलीस निरीक्षक भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्योत्स्ना भांबिष्टे, पोलीस उपनिरीक्षक विनय जाधव, मनोज मोरे यांनी पीडित मुलींच्या घरी भेट देऊन विचारपूस केली आहे.